नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या देव्हाऱ्यात ठेवलेला हा तांब्या पैशाला पाण्यासारखा नष्ट करतो. आज आपण बोलणार आहोत की मंदिरात ठेवलेले कलशातील पाणी इतके का महत्त्व आहे आणि त्याचा योग्य प्रकारे आपण उपयोग कसा करावा. अनेक लोक या संदर्भात नकळत चुका करत असतात आणि त्यानंतर पश्चाताप करावा लागतो. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की त्या चुका कशा टाळाव्यात, कारण त्यामुळे होणारं नुकसान टळू शकते. मंदिरात एक कलश पाणी नेहमी योग्य प्रकारे ठेवले पाहिजे. आता घरच्या दिव्याबद्दल बोलूया. तुम्ही तांबे, लोखंड. काही लोक विचारतात की जर ते फ्लॅट किंवा भाड्याच्या एका खोलीत राहत असेल तर पाणी शिंपडणे आणि दीपदान कुठे करावे? त्याचे उत्तर असे आहे की जिथे तुम्ही राहता त्याच जागेच्या मुख्य दरवाजावर महत्त्व द्या. म्हणजे त्या दरवाजासमोर तुम्हाला नाव लिहिलेले आहे की नेमप्लेट आहे, तिथेच पाणी शिंपडा आणि दीपदान करा. जर तुमच्याकडे एकच खोली असेल तर खोलीच्या दरवाजाला मुख्य दरवाजा समजून तिथेच हा उपाय करा. आता पुढचा प्रश्न असा आहे की मासिक पाळीच्या काळात मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का आणि दीपदान करता येईल का? पाणी शिंपडण्यासाठी मासिक पाळीचा काहीही परिणाम होत नाही. तुम्ही पाणी शिंपडू शकता, पण दीपदान हे कर्मकांड पूजेचा एक भाग आहे जो शुद्धतेशिवाय करता येत नाही. याचा अर्थ असा आहे की मासिक पाळी संपल्यानंतरच दीपदान करावे. याशिवाय काही लोक विचारतात की मंदिरात पाणी ठेवणे आवश्यक आहे का आणि ठेवलेले पाणी काय करावे? तर शास्त्रानुसार घराच्या मंदिरात एक कलश पाणी ठेवणे खूप आवश्यक आहे. पाणी ऊर्जा साठवते. जेव्हा तुम्ही पूजा मंत्र जपता किंवा देवाला प्रार्थना करता तेव्हा या सर्व ऊर्जेचा त्या पाण्यामध्ये समावेश होतो. याच कारणामुळे मंदिरात पाणी ठेवणे आवश्यक आहे. सकाळच्या पूजेदरम्यान एक कलश पाणी मंदिरात ठेवा आणि एक दिवा लावा. हे अग्नी आणि जलाच्या संतुलनाचे प्रतीक आहे. पूजेनंतर या पाण्याचा उपयोग शुभ कार्यासाठी करा, जसे की झाडांना घालणे आणि किंवा घरात शिंपडणे. हे सकारात्मक ऊर्जा वाढवते. सकाळच्या पूजेदरम्यान आपण मंदिरात पाणी ठेवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही पूजा करायला जाता तेव्हा सर्वप्रथम त्या पाण्याचा उपयोग करा. तुम्ही संपूर्ण घरामध्ये त्या पाण्याचा शिंपडाव करू शकता आणि हे पाणी तुमच्या घराला शुद्ध करते, कारण ते सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. त्यामुळे अनेक रोग दूर होतात आणि घराच्या नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत नाही. जर तुम्ही नियमितपणे या पाण्याचा शिंपडाव करत असाल तर तुमच्या घरातील समस्या हळूहळू संपतात. काही वेळा लोक तक्रार करतात की औषधं प्रभावी ठरत नाही. अशा परिस्थितीमध्ये जर औषधासोबत रुग्णाला या पाण्याला पिण्यास दिले तर औषध लवकर परिणाम करू लागतात. त्याचप्रमाणे जर कुटुंबातील सतत वाद आणि भांडणं होत असतील तर कुटुंबातील सर्व सदस्य हे पाणी थोडं थोडं पिऊ शकतात. त्यामुळे हळूहळू सकारात्मक विचारांचा प्रवाह सुरू होतो आणि घरामध्ये शांती समाधान निर्माण होते.
जर तुमचा कोणताही व्यवसाय किंवा दुकान असेल तर या पाण्याचा थोडासा शिंपडाव तिथेही करा. हे तुमच्या व्यवसायाला यशस्वी बनवते आणि कोणत्याही अडीअडचणीपासून वाचवते, कारण हे पाणी अत्यंत सकारात्मक ऊर्जेने भरलेले आहे. आता समजून घेऊया की मंदिरातील पाणी का ठेवले जाते. पाणी हे अमृत मानले जाते आणि ते देवी देवतांसाठी विशेष महत्त्वाचे आहे. मंदिरात एक कलश पाणी ठेवणे तितकेच आवश्यक आहे जितकी तुम्ही दररोज अन्न ग्रहण करता. तेव्हा आपण देवाची पूजा करतो जेव्हा तांबे आणि पितळाच्या भांड्यात एक कलश आणि पाणी ठेवलं पाहिजे. हे पाणी समुद्रासारखे असते आणि आपल्या जीवनातील दुःख संपवण्यास मदत करते. जर एखाद्या व्यक्तीला देवाला दररोज अन्न अर्पण करू शकत नसेल तर तो मंदिरात एक कलश पाणी नक्की भरून ठेवावा. त्यामुळे त्याची पूजा पूर्ण होते, जेणेकरून देव ते स्वीकारू शकतील आणि हे पाणी प्रसादाच्या स्वरूपात दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही प्रसाद म्हणून ग्रहण करा. पण लक्षात ठेवा, मंदिरात ठेवलेले पाणी कधी तुळशीला अर्पण करू नये, कारण हे पाणी सर्व देवी देवतांनी स्वीकारलेले असते. होय, जर तुम्ही घरी बाळकृष्ण किंवा राधाकृष्ण असतील तर तुम्ही त्यांच्यासाठी एक कलश पाणी अर्पण करत असाल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी ते पाणी तुळशीला अर्पण करू शकता. मंदिरात ठेवलेले पाणी दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी आपले डोळे धुण्यासाठी वापरावे. त्यामुळे डोळ्यांची दृष्टी सुधारते आणि डोळ्यांचे आजारसुद्धा दूर होतात. जे लोक मंदिरात एक कलश पाणी भरून ठेवत नाही त्यांच्या घरात अकाळ पडतो, घराची परिस्थिती बिघडते. कुटुंबामध्ये संकट येतात, गरिबीला सामोरे जावावे लागते. तुम्ही इच्छित असल्यास एका कलश पाण्यात फुलं वगैरे घालून ठेवू शकता, जे खूप शुभ मानले जाते. मंदिरात ठेवलेल्या पाण्याचा आणखीन एक उपयोग म्हणजे ते घराच्या स्वयंपाकघरात स्वयंपाकासोबत किंवा पिण्यासाठी पाणी वापरले जाऊ शकते. पण हे पाणी तेव्हाच वापरावे जेव्हा तुमच्या घरी सात्विक अन्न शिजवलेले जात असेल. जर लसूण किंवा कांद्याचा वापर होत असेल तर पाण्याचा वापर सायंकाळी करू नये. हे पाणी कुटुंबातील सर्व सदस्यांना थोड्या प्रमाणात प्यायला देऊ शकता आणि हे उरलेले पाणी तुम्ही घरातील झाडांना घालू शकता. हे पाणी व्यर्थ जात नाही, याची अनेक उपयोगी आहे. जर आपण योग्य प्रकारे याचा उपयोग केला तर आपल्या जीवनामधील अडचणी आपण सोडवू शकतो. मंत्रांनी अभिमंत्रित केलेले पाणी खूप शक्तिशाली आणि आपल्या घराच्या मंदिरात ठेवलेल्या पाण्याचे देवी देवतांचे आशीर्वाद असतात, कारण ते नेहमी देवतांच्या जवळ असते. या पाण्याचा सर्व सकारात्मक शक्ती समाविष्ट असतात आणि जर आपण त्यांचा योग्य वापर केला तर हे आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडू शकतात. याचा अर्थ असा होतो की जर तुम्ही हे पाणी पिण्यासाठी स्वयंपाकघरात सतत घरात शिंपडण्यासाठी वापरत असाल तर त्यामुळे आपल्या समस्या दूर होतील आणि जर कोणतेही कार्य नियमितपणे केले गेले तर त्याचा नक्कीच फायदा होतो. कधी कधी केल्याने त्याचा परिणाम लगेच दिसत नाही. जर तुम्ही नियम केला की रोज याच पाण्याने घरात शिंपडावे करायचे आहे. तर प्रत्येक गोष्ट घरातील सदस्याला थोडे थोडे पाणी द्यायचे आहे. उरलेले पाणी झाडांना घालायचे आहे, दुकानात शिंपडायचे आहे, व्यावसायिक ठिकाणी शिंपडायचे आहे, मुलांच्या पुस्तकावर, तिजोरीत शिंपडायचे आहे. जर तुम्हाला नक्कीच चमत्कार दिसेल. याचप्रमाणे जे स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी जे असते त्याचे काही थेंब तुमच्या घरात मुख्य दरवाजावर ठेवा, तर त्याचा फायदा लवकर दिसून येईल. पण हे आपल्या दिनचर्येत समाविष्ट करावे लागेल आणि दररोज नियमाने पालन करावे लागेल, तेव्हाच त्याचा पूर्ण लाभ तुम्हाला मिळेल. अनेक लोक विचारतात की मंदिरात ठेवलेले पाणी दुसऱ्या दिवशी घेतले असता त्यामध्ये कधी कधी किडे पडतात, तर हे आपण झाकण ठेवू शकतो का? होय, तुम्ही पूजेनंतर त्याला प्लेट किंवा वाटीने झाकण ठेवू शकता. जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी पाणी उचलाल तेव्हा ते पूर्ण शुद्ध आणि स्वच्छ असेल. तुम्ही या पाण्याचा कोणत्याही कार्यासाठी तुम्ही वापर करू शकता. जेव्हा तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता तेव्हा ओम गंग गणपतये नमः, ओम गंग गणपतये नमः हे मंत्र नक्की बोला आणि तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले आहे त्याचप्रमाणे समजून घेऊन आपल्या घराचा मुख्य दरवाजावर पाणी शिंपडा. आता समजून घेऊया की दिवा कोणत्या धातूचा असावा. लोखंडाचा, तांब्याचा, पितळेचा, कांस्याचा, स्टीलचा किंवा मातीचा. शेवटी घरात कोणता दिवा लावावी, दिवा लावणे शुभ मानले जाते. जर चुकूनही घरात चुकीच्या धातूंचा दिवा ठेवला गेला तर हे संपूर्ण घर अस्थिर होईल, कंगाल होईल आणि नाश होईल. पण पहा, स्टीलच्या दिव्यामध्ये पूजा केल्याने शनिदेव अप्रसन्न होतात. लोखंडाच्या दिव्यात पूजा करू नये, कारण त्यामुळे घरात गरिबी येते. बाजारात आकर्षित करण्यासाठी काचेचे दिवेही आले आहेत, पण चुकूनही घरात काचेचा दिवा आणू नका, नाहीतर राहू केतू तुमच्या घरात येऊ शकतात आणि घर उद्ध्वस्त होऊ शकते. काचेचा दिवा शनी आणि राहूला अप्रसन्न करतो. तांबे, पितळ आणि मातीचा दिवा धनाची देवी लक्ष्मीला आकर्षित करतो. घरात कोणत्याही अन्य प्रकारचा दिवा ठेवणे योग्य मानले जात नाही. पितळ आणि मातीचे दिवे शुभ आणि मंगलकारी मानले जाते, कारण हे शनी आणि राहू केतूला प्रसन्न ठेवतात, तसेच मंगळ ग्रहाचा प्रभाव सुद्धा कमी करतात. कच्चा कलावा आणि रुईने जळणारा दिवा सर्वोत्तम असतो. जे लोक सुती दोऱ्याने हातावर बांधण्याची वात तयार करतात त्या घरामध्ये लक्ष्मी गरिबी येऊ शकतात. रुई आणि कच्चा कलाव्याची कच्चा दिवा शुभ मानला जातो. आता समजून घेऊया की मंदिरात घंटी का वाजवली जाते. शंकराच्या मंदिरामध्ये घंटी वाजवण्याचा उद्देश आहे, टाळ्या का वाजवल्या जातात. शास्त्रानुसार जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये किंवा घरात घंटी वाजवता तेव्हा शिव महापुराणात, लिंग पुराणामध्ये असे सांगितले जाते की घंटीचा नाद होताच जितकी तीर्थयात्रा होते, तितक्या साधना केल्या जातात, जितके जप आणि तप केले जाते आणि जितकी दाने केली जाते त्या सर्व पुण्याचे फळ त्या क्षणी तुमच्या खात्यात जमा होते. आता मंदिरामध्ये टाळ्या वाजवण्याचेही महत्त्व तुम्ही जाणून घ्या. जेव्हा लोक भजन करत असतात, साधनेत असतात, अभिषेक करत असतात किंवा पूजेत मग्न असतात तेव्हा 3 वेळा टाळ्या वाजवल्याने त्याचे संपूर्ण भाग्य आपल्या खात्यात जमा होते. त्यामुळे आपले भाग्य उजळते.
एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरात गरुड घंटीचा नाद करणे अत्यंत शुभ मानले जाते, पण ती मुलांना खेळण्यास कधीही देऊ नये. कारण घंटीचा नाद करताना सर्वांचे पुण्य आपल्या खात्यात जमा होते. त्यामुळे घंटीचा नाद केवळ पूजा आणि भजनाच्या वेळीच करावा. याला खेळ किंवा खेळण्यासारखे न मानावे. मंदिरात घंटी वाजवण्याची पद्धतही महत्त्वाची आहे. ती नेहमीप्रमाणे आणि श्रद्धेने वाजवली पाहिजे, जोरजोरात नाही. अनेक वेळा लोक मंदिरात पट बंद झाल्यावरही घंटी वाजवतात, त्यामुळे पाप लागते. जर भगवान मंदिरात विश्रांती घेत असतील तर त्यावेळीही घंटी वाजवणे अत्यंत पाप मानले जाते. मंदिर बंद झाल्यावर घंटीला दोरीने बांधले जाते, जेणेकरून ती वाजणार नाही. घंटी वाजवण्याचा सर्वात शुभ वेळ सकाळी 4 वाजल्यापासून तर दुपारी 11 वाजेपर्यंत असतो, कारण हा काळ अत्यंत मंगलकारी असतो. 11 वाजेपर्यंत देखील घंटी वाजवली जाऊ शकते. रात्री 12 वाजल्यानंतर मंदिराचे पट बंद केले जातात आणि देवी देवतांना विश्रांती घेतात. त्यावेळी घंटी वाजवणे पुण्याऐवजी पापाचे कारण बनू शकते. तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर तुम्ही माता लक्ष्मीचा सन्मान करत असाल तर.